आदरणीय प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील साहेब.
व्यासपीठावरील आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय पवारसाहेब, खासदार अमोल कोल्हेजी, देवदत्त निकम, सुनील भुसाराजी, अशोक बापू पवार, जगन्नाथ बापू शेवाळे, रोहित पवार, मेहबूब शेख, जयदेव गायकवाड, स्वप्नील गायकवाड, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि सत्यशील शेरकर आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर शिवसेना नेते राजाराम बानखेले, सर्वच शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर, सर्वच काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजू इनामदार, सर्वच महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना मगासपासून आदरणीय शरद पवार साहेबांच्या भाषणाची आतुरपणे वाट बघत आहात आपण. तीन साडेतीन वाजल्यापासून या ठिकाणी बसलेला आहात आणि म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. विकास पर्व या पुस्तिकेचं आता प्रकाशन झालेलं आहे आणि या पुस्तिकेच्या पानं चाळली तर लक्षात येतं की किती मोठी कामं आपल्या मतदारसंघात आपल्या खासदारांनी खेचून आणलेली आहेत. महाराष्ट्रात आणि भारतामध्ये प्रत्येक लोकसभेत एक खासदार आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणणं, त्याचा पाठपुरावा करणं आणि आपल्या जनतेची व्यवस्था संपन्नपणाने निर्माण करण्याचा प्रयत्न करणं हे भारतात फार कमी खासदारांना जमलेलं आहे. पाच वर्षाच्या कालखंडात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तीन वेळा संसद रत्न नावाचा किताब मिळाला. संसद रत्न मिळालं म्हणजे कामं होत नाहीत असं कुणीतरी म्हटलेलं मी काल परवा वाचलं. संसद रत्न लोकसभेत सतत हजर राहिलं आणि उत्तम भाषण करून जनतेचे प्रश्न मांडले की संसद रत्न पारितोषिक मिळतं. कुणालाही सहज उठून संसद रत्न पारितोषिक मिळत नाही.
आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेंचं तुम्हा सर्वांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा यांच्या वतीनं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आम्ही भारताच्या लोकसभेमध्ये चार पाच खासदार पाठवले, त्यात संसद रत्न पुरस्कार मिळवणारे दोन खासदार निघाले. येणाऱ्या लोकसभेमध्ये दोन हजार चोवीस ला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा पाचचा आकडा नऊ दहा पर्यंत जाईल याची मला स्वतःला खात्री आहे. आपल्या सर्वांनी साथ दिली. मागच्या लोकसभेत अमोल कोल्हेंना दिल्लीला पाठवलं. आपण सगळे खासदारांनी आपल्या गावात आलं पाहिजे हा आग्रह करत असतो, पण आम्ही अनेक वर्षापासून बघतोय, आमचे पृथ्वीराज चव्हाण खासदार असायचे, भाग आम्ही सांभाळायचो, काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते उभे राहिले की त्यांच्या मागे आम्ही आमचा भाग उभा करायचो, पण तेही वर्षातून एक फेरा सगळ्या गावांना मारायचे. नगरपालिकेचं नगरसेवकाने केलेलं काम, पंचायत समिती जिल्हा परिषदेत केलेलं जिल्हा परिषदेच्या सदस्याने केलेलं काम, आमदाराने संसद विधानसभेमध्ये आणि आपल्या मतदारसंघात केलेलं काम, या सगळ्या कामाच्या पेक्षा खासदारांचं काम मित्रांनो वेगळं असतं. त्या खासदाराने आपल्या मतदारसंघात महाराष्ट्रामध्ये आणि देशामधले प्रश्न संसदेत मांडले किती, कोणते महत्वाचे प्रश्न त्याने सोडवण्याचा प्रयत्न केला, त्याला काय यश मिळालं, ही फुटपट्टी खासदारांच्या कामासाठी लावायची असते. आणि मला सार्थपणाने ठामपणाने आज असं वाटतंय की अमोल कोल्हे साहेबांनी मागच्या पाच वर्षाच्या कालखंडात मगाशी सांगितलेली सगळी कामं केली. या विकास पर्वामध्ये या भागाचा चित्र बदलणारे अनेक प्रकल्प येऊ घातलेले आहेत, आलेले आहेत. पण त्याचबरोबर बैलगाडा शर्यतीपासून देशातल्या संसदेमध्ये भारताच्या लोकशाहीवर आघात व्हायला लागले आहेत, त्याच्या विरोधी देखील आवाज उठवण्याचं काम अमोल कोल्हेंनी लोकसभेत केलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना, आपण सगळे भाग्यवान आहात. दुसऱ्या लोकसभेत शेजारच्या मावळच्या खासदारांनी किती वेळा लोकसभेत तोंड उघडलं मला माहित नाही, महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकसभेच्या खासदारांच्या पेक्षा अमोल कोल्हेंनी प्रभावीपणानं आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडले, महिलांचे प्रश्न मांडले, आदिवासींचे प्रश्न मांडले, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. कांदा बंदी निर्यातीची केल्यानंतर देखील लोकसभेत आवाज उठवणारे अमोल कोल्हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितले. आणि त्यामुळं प्रश्न सोडवणारा खासदार, लोकसभेत तोंड उघडणारा खासदार म्हणून अमोल कोल्हेंना मागच्या वेळी आपण पाठवलं आणि तो अनुभव आपण घेतला. लोकसभेच्या निवडणुका महिन्याभरात पंधरा वीस दिवसात आता जाहीर होतील. आमच्यातले काही मित्र आमचे सोडून गेलेले आहेत, त्याची कारणं तुम्हा सगळ्यांना माहिती आहेत. कारणं माहीत असल्यामुळे त्याचा उहापोह करण्याची आता गरज नाही. उहापोह करायला लागलो तर बराच वेळ लागेल, साहेबांचं भाषण आहे. आणि म्हणून आपल्या पैकी काही लोक आपला पक्ष सोडून गेले. पक्ष सोडून जाताना पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह देखील हिसकावून घेण्याचा प्रयत्न उभ्या भारताने बघितला. काल परवा सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली, त्यावेळी सुप्रीम कोर्ट म्हटलं, अहो त्यांनी पक्ष स्थापन केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे त्यांचं नाव त्यांच्या पक्षाला दिलं तर तुमची काय अडचण आहे? मागणी काय होती? पक्षही देऊ नका आणि चिन्हही यांना देऊ नका. पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं आठ दिवसाच्या आत या पक्षाला चिन्ह द्या, पवार साहेबांच्या साठी ताबडतोबीनं आठ दिवसात निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा, हा आदेश सुप्रीम कोर्टाने मित्रांनो दिला. आता आपल्याला सात दिवसात चिन्ह मिळेल. काल परवा विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय दिला, कुणालाच डिस्क्वालिफाय केलं नाही. काल आमचे मित्र हायकोर्टात गेले आणि म्हटले त्यांना डिस्क्वालिफाय करा. जर त्या केसच्या खोलात गेला ना, डिस्क्वालिफाय ते चाळीस जण होतील. कारण ज्या दिवशी ह्यांनी पलीकडे जाऊन शपथा घेतल्या, ज्या दिवशी शपथ घेतली दुपारी दोन वाजता, त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षाने आणि विधानसभेच्या गटनेत्याने विधानसभेच्या अध्यक्षांना यांनी पक्षशिस्त मोडली आहे, पक्षाचं धोरण सोडलेलं आहे, पक्षाच्या नेतृत्वाच्या विरोधी त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि मंत्रिमंडळात जाऊन ह्या नऊ जणांनी शपथ घेतलेली आहे, त्यांना डिस्क्वालिफाय करा म्हणून सगळ्यात पहिल्यांदा पिटिशन या जयंत पाटलांनी दाखल केलेलं आहे. आणि त्यामुळं लय विषय उघडला तर लय टोकाला जाईल. आम्ही बोलत नाही कारण आमची संस्कृती जरा संयमाची आहे.
पण पुस्तकं उघडायला लागले, प्रत्येक पान चाळायचं म्हटलं तर कोर्टाला देखील सगळं प्रकार लक्षात येईल. त्यामुळं आता गेले आहेत हायकोर्टात. माझी अपेक्षा ही आहे आणि मी नेहमी आतापर्यंत सांगत आलो, शरद पवार साहेब हाच आपला पक्ष आहे. शरद पवार साहेब ज्या ठिकाणी उभा राहतील त्या ठिकाणी आपला पक्ष उभा राहील. त्यांना जे चिन्ह मिळेल ते चिन्ह घराघरापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायचंय. हेच शरद पवार साहेब साताऱ्याच्या सभेत उभे राहिले, सगळ्या उभ्या महाराष्ट्रानं बघितलं आणि ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वीस नाही तर बावीस आमदार निवडून येतील म्हणत होते, तिथं बघता बघता चोपन्न आमदार निवडून आणण्याची ताकद या आमच्या सगळ्या सर्वांच्या नेत्यांच्या मध्ये आहे. हे तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो लक्षात घ्या. आणि म्हणून शरद पवार या नावाला दिल्ली देखील दचकून असते. शरद पवार साहेब काय करतील याचा दहा वेळा विचार लोक करतात. आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केले, त्यांचे अनेक डाव आम्ही बघितले आहेत. कोणी तेल लावून पैलवान आहे म्हटल्यावर त्याच्यावरही उपाययोजना कशी करायची हेही शरद पवार साहेबांनी मागच्या काळात दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून अनेक डाव पवार साहेबांचे आम्ही सगळ्यांनी शिकलेले आहेत. पण एक विसरू नका, वस्ताद एकच डाव स्वतःचा शेवटी ठेवलेला असतो वस्तादानं, आणि तो डाव ज्यावेळी येतो समोर त्यावेळी सगळे आश्चर्यचकित होतात. तुमच्या आमच्या सगळ्यांनी पवार साहेबांचा अनुभव घेतलाय, पण एक डाव पवार साहेबांचा शेवटचा तुमच्या सगळ्यांना चितपट करणारा अजून बाहेर यायचा आहे. तुम्ही काळजी करू नका, तो दिवस तुम्हाला सगळ्यांना चक्रावून सोडेल. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे आंबेगावकरांना, या परिसरामध्ये आपण अनेक वर्ष पवार साहेबांना प्रेम देण्याचं काम केलं, त्यांच्या मागे निष्ठेने उभा राहिला. मी कांदा, महागाई, इथेनॉलचा प्रश्न नवा तयार झालेला आहे, ऊस उत्पादकांचे प्रश्न त्यामुळे नवे निर्माण झालेले आहेत. या सगळ्यांविषयी बोलून वेळ घेणार नाही, कारण साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं. पण मी आपणा सगळ्यांना सांगतो, आम्ही आज अकरा बारा आमदार त्यांच्याबरोबर आहे. पवार साहेबांना पत्रकारांनी विचारलं तुमच्याबरोबर आमदार किती आहेत? पवार साहेब म्हटले शून्य आमदार आहेत. असं कोण म्हणू शकतं? ज्याला शून्याचे शंभर करायची ताकद असते असाच माणूस म्हणू शकतो.
काही अडचणीमुळे आमचे मित्र गेलेले आहेत, ठीक आहे, पण जे तुम्ही सगळे आहात तुम्हा सगळ्यांना विनंती करायची माझी आज इच्छा आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये अनेक लोक तुम्हाला सांगायला येतील, आमच्या अमोल कोल्हेंच्या बाबतीत बोलतील, तिकडं फार मोठा विकासाचा डोंगर आहे, इकडं काय राहिलेलं आहे असं सांगतील. पण मित्रांनो, नैतिकतेने नैतिकतेचं अधिष्ठान ठेवून काम करणाऱ्याच्या मागं परमेश्वर देखील ताकद उभा करतो. नैतिकता सोडल्यानंतर प्रश्न तयार होतात. पवार साहेबांनी ठामपणाने छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या शिकवणुकीप्रमाणे या सगळ्या पुणे जिल्ह्यात असेल, रायगड जिल्ह्यात असेल, संपूर्ण महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानाने महाराष्ट्राची भूमिका जी मांडली, आज चौऱ्याऐंशी वर्षाच्या पवार साहेब देखील महाराष्ट्राची भूमिका तुमच्या सगळ्यांच्या समोर येऊन मांडतायत. त्यांना काही आवश्यकता नव्हती. ते म्हटले असते आता बास झालं, तुम्ही सगळ्यांनी बघा, तर काही बिघडलं नसतं. पण पवार साहेबांनी महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये काहीतरी चुकीचं व्हायला लागले, महाराष्ट्राच्या आणि जनते देशाच्या राजकारणामध्ये जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जात नाहीत आणि या लोकशाहीला कुठंतरी धक्का लागतोय आणि या देशातल्या आजपर्यंत स्थापनेपासून आजपर्यंत निर्माण झालेल्या व्यवस्था मोडण्याचं काम कुठंतरी होतंय, या सगळ्यांच्या विरोधी ठामपणानं उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, तुमची सगळ्यांची परीक्षा आहे, सभेला आला आनंद आहे, आज अतिशय आनंदानं साहेबांचं मार्गदर्शन करून जाल, पण मी पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्यानं तुम्हाला विनंती करतो की प्रत्येकाची आता जबाबदारी इथनं पुढे सुरू झालेली आहे. तुमचा बूथ सांभाळा, तुमच्या बूथ कमिट्या करा, महिला, लहान मुलं, पुरुष जे जे असतात, अमोल कोल्हे साहेब आले पाहिजेत, तिथले आमचे माजी आजी आमदार आले पाहिजेत, मग आम्ही बूथ कमिट्या करणार, हे डोक्यातून काढा. तुम्ही प्रत्येक जणांनी शरद पवार मी आहे असं समजा आणि स्वतःची बूथ कमिटी निर्माण करा आणि प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःचा बूथ लढवण्याचं काम करा. समोरच्या बाजूने प्रचंड शक्ती येणार आहे, सगळे प्रकार होणार आहेत, सगळी दर्शनं तुम्हाला होतील. तुम्ही सगळ्यांनी ठामपणानं आपल्या आंबेगावचा बाणा पवार साहेबांच्या मागं उभा राहण्याचा, पुणे जिल्ह्याचा बाणा पवार साहेबांच्या मागं उभा राहण्याचा ठामपणाने दाखवा. घराघरापर्यंत तुम्ही पोचा. आम्ही कदाचित तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यवस्था करू शकणार नाही जी समोरून व्यवस्था होते, थोड्या दिवसाने तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इव्हेंट्स दिसतील. इव्हेंटच्या माध्यमातून या देशातल्या आणि राज्यातल्या सरकारने लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करायचं ठरवलेलं आहे. आम्ही सरळ माणसं आहोत, तुम्ही आणि आम्ही सारखेच आहोत. आपल्यावर परकीयांचं आक्रमण येतंय असं समजा आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, महाराष्ट्र टिकवण्यासाठी आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकसंघ व्हा. आज इथं जे आलेले नाहीत, घरात बसलेले आहेत, काही लाभार्थी आहेत, त्यांना भीती वाटते की कसं जाऊ सभेला, पण त्यांच्या मनातही पवार साहेबांच्याच साठी प्रेम आहे हे विसरू नका. त्याला सांगा तू घाबरू नको, लय जण बाहेर आलेत. मी देवदत्त निकमना सांगत होतो, खुर्च्या मांडा. देवदत्त निकम म्हटले, साहेब तुम्ही काय चिंता करू नका, खाली मांड्या घालून बसायची आमच्या भागातल्या लोकांना जमिनीवर बसायची सवय आहे. आणि म्हटलं ते आज एवढा अथांग जनसागर बघितल्यावर देवदत्त निकम तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही ठामपणानं पवार साहेबांची भूमिका मांडण्यासाठी इथं थांबला. ठामपणानं ही एवढी मोठी आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा नसणारी सभा आज तुम्ही या ठिकाणी यशस्वी करून दाखवली. डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, तुम्ही चिंता करू नका, तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. तुमचा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो घराघरापर्यंत संदेश